मला वाटतं गडचिरोली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच इतका भव्य आणि दिव्य कार्यक्रम होऊ घातलेला आहे. त्यासाठी मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि सोबतच त्यांची कोऑर्डिनेटर टीम ह्या सगळ्यांचे आभार मानते.
दारी ही सरकारची किमया न्यारी, दिल्या योजना कल्याणकारी, आता मिटेल चिंता सारी. आले शासन आपुल्या दारी, आले शासन आपुल्या दारी. बळीराजाच्या उन्नतीसाठी महाडीबीटी योजना मोठी, काम देण्यास युवा पिढीला आर्थिक विकास मंडळ पाठी. सामाजिक ध्येयाची जनतेच्या न्यायाची, सामाजिक ध्येयाची हो जनतेच्या न्यायाची, अरे भरली जत्रा भारी. आले शासन आपुल्या दारी, आले शासन आपुल्या दारी.
शासन आपल्या दारी या गडचिरोली जिल्हा महाशिबिराच्या निमित्तानं मी देखील महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत करतो. शेवटी सरकार हे जनतेच्या करता असतं. सर्वसामान्यांचे प्रश्न सुटावेत, त्यांचे हेलपाटे कमी व्हावेत, त्यांना लाभ नीटपणे शेवटच्या माणसापर्यंत पोचावा, हेच खऱ्या अर्थाने या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असणाऱ्या महायुतीच्या सरकारचं कार्यक्रम आहे. कशा पद्धतीनं तुमचा माझा गडचिरोली जिल्हा हा आपल्या 36 जिल्ह्यामध्ये वरच्या क्रमांकावर येण्याच्या करता शासन ज्यावेळेस मनापासून प्रयत्न करताय त्यावेळेस तुम्ही देखील मनापासून साथ द्या, आशीर्वाद द्या, भरभक्कम पाठिंबा द्या. ह्या अशा प्रकारच्या शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या निमित्तानं जिथं कुठं आणखीन तुम्हाला काही सूचना करायच्या असतील तर जरूर खासदार, आमदार आणि कार्यकर्त्यांनी कराव्यात. त्या सूचनांचं देखील आम्ही मनापासून स्वागत करू.
मदतीची.
गडचिरोलींनी जवळजवळ 6.75 लाख लोकांना या ठिकाणी लाभ दिलेला आहे. मगाशी एक चिमुकली या ठिकाणी सायकल करता आली. मुख्यमंत्र्यांनी विचारलं की आता कशी जात होती? ती सांगितलं तिने 5 किलोमीटर रोज पायी जात होती शाळेत, आता सायकल मिळाली, आता सायकलनी शाळेमध्ये जाईल. तिच्या चेहऱ्यावरचं समाधान हेच खरं मला असं वाटतं की आपल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेची पावती आहे.
जय सेवा.
जय जोहर. खरं म्हणजे शासन आपल्या दारी ही संकल्पना जी आहे, हे सर्वसामान्य माणसाचं सरकार आम्ही म्हणतो आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला आपल्या योजना, आपले लाभ घेण्यासाठी सरकारी कचेऱ्यामध्ये खेटे मारायला लागू नये, चकरा मारायला लागू नये, यासाठी शासनाने आपल्यापर्यंत योजना पोहोचवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. गडचिरोलीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढी मोठी गर्दी या कार्यक्रमाला लोटलेली आहे. तो आज ऑनलाईन पद्धतीने शासकीय वसतिगृह, शासकीय निवासी वसतिगृह 25 कोटीचं, पोलीस मदत केंद्र मुरुमगाव येथे प्रशासकीय इमारतीचं ऑनलाईन उद्घाटन झालं. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण अंतर्गत 42 बेडचं पिडियाट्रिक मॉड्युलर ICUचं शुभारंभ झाला. कोविड कृती आराखडा अंतर्गत 50 बेडचं मॉड्युलर ICU या ठिकाणी त्याचंही लोकार्पण झालं. ही अशी विधायक कामं आज सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत. सरकार पूर्णपणे गडचिरोली नक्षल मुक्त जिल्हा म्हणून आणि इतर जिल्ह्यांच्या मानाने विकासामध्ये मेन स्ट्रीम मध्ये पुढे आला पाहिजे, यासाठी जे जे काही करायचं आहे ते नक्की या ठिकाणी केलं जाईल, एवढं या प्रसंगी आपल्याला सांगतो.
कर्ज योजना मदतीला येईल सर्व दिव्यांग बांधवांसाठी. भूमिहीनांच्या आदिवासींच्या येईल समृद्धीदारी, भूमिहीनांच्या आदिवासींच्या येईल समृद्धीदारी. आले शासन आपल्या दारी, आले शासन आपल्या दारी, आले शासन आपल्या दारी.